नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात झालेली आहे. खरं तर रोजच्यापेक्षा आज थोडासा लेटच झालेला आहे मला उठायला. तर आज आज सात वाजून गेले होते तेव्हा उठ उठले. बाकीचं सगळं आवरले माझं आणि आता मी लागलेली आहे स्वयंपाकाला. साडेआठ वाजता शिवांशची गाडी येते, त्यामुळे मला पटकन स्वयंपाक करायचा आहे. तर कधीही स्वयंपाक करायला सुरुवात करण्याच्या अगोदर पहिल्यांदा कणिक मळून ठेवावं. जेव्हा आपण पहिल्यांदा कणिक मळून ठेवलं ना, तर बाकीची भाजी वगैरे सगळं होईस्तोवर आपलं पीठ हे व्यवस्थित मऊ होऊन जातं आणि चपात्यासुद्धा त्याच्या मस्त मऊ आणि मऊसूत होतात. तर माझं कणिक मळून झालेलं आहे, ते मी साईडला ठेवले आणि कणिक मळल्यानंतर मला आज करायची आहे स्पेशल अशी भाजी. त्याची थोडीफार तयारी मी रात्रीच करून ठेवलेली आहे. तर तर तुम आज मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हे शेअर करणार आहे की तो कितीही उशीर जरी झाला तरीही आपला स्वयंपाक पटकन होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे किंवा काय टिप्स आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पीठ वगैरे मी मळून ठेवलेलं आहे आणि बाकीची मी तयारी करते. तर आता मला एका साईड पटकन मला भाजीची तयारी करायची आहे. तर भाजीची तयारी करण्यासाठी मी इथे काही गोष्टी सकाळी रात्रीच करून ठेवलेल्या होत्या. तर एका साईडला मी पाणी ठेवलेलं आहे मुलांना आंघोळीसाठी, आता उठलेले आहेत मुलं. आणि चपात्या मी थोड्याफार फक्त टिफिनपुरत्या करून घेतलेल्या आहेत, बाकीच्या करायच्या आहेत. तर म्हणलं पटकन भाजी करून घ्यावी. तर बघा इथं मी methichi bhaji मी रात्रीच नीट करून आणि व्यवस्थित धुवून ठेवलेली होती. जर मी आत्ता सकाळी ठरवले असते मला काय करायचं आहे, तर आपल्याला पहि आपल्या गृहिणी प्रत्येक गृहिणीचा हा स्वयंपाकघरामध्ये आल्या किचनमध्ये आल्यानंतर सगळ्यात जास्त टाईम हा स्वयंपाक काय करायचा हे विचार करण्यामध्येच जातो. तर जर आपण आदल्या दिवशी रात्रीच ठरवून दिलं की आपला उद्याचा मेनू काय आहे, तर तो वेळ आपला वाचेल. त्यामुळं रात्रीच उद्याचा मेनू काय करायचा आहे, उद्या सकाळी टिफिन आणि नाश्त्यासाठी काय बनवायचं आहे ते आपण रात्रीच ठरवून ठेवलं पाहिजे. तर मी रात्रीच ठरवलं होतं की मला आज lasuni methi करायची होती, त्यामुळे मी रात्रीच थोडीफार तयारी करून ठेवलेली होती. मी आता मस्त द मेथी बारीक कट करून घेतलेली आहे आणि इथं कढईमध्ये मी लसण टाकलेलं आहे. lasuni methi म्हणलं की त्यामध्ये भरपूर असा लसूण वापरला जातो. तर लसणाचे अख्ख्या प पुड्या मी आटणू टाकलेल्या आहे तेलामध्ये. तेलामध्ये त्याचा रंग थोडासा ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये सर्व मेथी मी टाकून घेतलेली आहे, बारीक कट करून घेतलेली. आणि याला आपल्याला वा वाफून घ्यायचं आहे, मस्त परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मग बाकीचं आपल्याला करायचे. डायरेक्ट कधीही lasuni methi करताना डायरेक्ट मेथी टाकायची नाही. अशा प्रकारे एकदम परतून वगैरे घेतली ना तर मस्त दा dhaba style आपली lasuni methi तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकताय भाजी मस्त माझी परतून झालेली आहे. आता हे मी साईडला थंड होण्यासाठी काढून ठेवते. आणि मी रात्रीच थोडेसे शेंगदाणे आणि माझं थोडीसे ते दोन चमचे तीळ आणि डाळवं हे काढून ठेवलेलं होतं भाजून वगैरे. तर तीळसुद्धा मी यामध्ये भाजलेलेच वापरले आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी याची चांगली पेस्ट करून घेणार आहे. यामध्ये डाळवं टाकलेलं आहे, दोन चमचे तीळ टाकलेले आहेत आणि शेंगदाणे टाकलेले आहेत. तर याची पेस्ट करून मी घेतलेली आहे. आणि तर त्याच कढईमध्ये आता मी थोडंसं तेल टाकलेले आहे, थोडंसं म्हणण्यापेक्षा जास्तच टाकलेले आहे, कारण dhaba style lasuni methi करायची म्हणली तर तेल थोडंसं जास्तच लागतं. तर इथे मी तेल टाकलेले आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे जिरे टाकायचे आहे. जिरे टाकून दिल्यानंतर यामध्ये मी थोडं दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि भरपूर असा लसूण जे आहे तो कट करून टाकलेला आहे, कारण lasuni methi म्हणल्यानंतर भरपूर लसूण वापरला जातो, त्यामुळे इथं सुद्धा मी भरपूर लसूण कट करून टाकलेला आहे. तुम्ही वाटून टाकू शकता, पण वाटून टाकण्यापेक्षा कट करून टाकल्यानंतर त्याचा फ्लेवर व्यवस्थित उतरतो आणि जे क ताटाखाली लसणाची लागतं लसूण लागतं ना ते खायला खूप छान लागतं. तर लसूण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये एक बारीक कट करून कांदा टाकलेला आहे, ते व्यवस्थित मी परतून घेते. तर ग कांद्याचा व्यवस्थित कलर ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो बारीक कट करून मी टाकलेला आहे आणि व्यवस्थित टोमॅटो परतून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून हे झा आपलं वे टोमॅटो हा व्यवस्थित मिक्स होईल आणि एकदम क्रीमी स्टाईल मऊसूत होईल ते. त्यामुळे याला झाकण ठेवायचे म्हणजे टोमॅटो आपले एकदम मऊ मऊ होऊन जातात. तर इथं झाकण ठेवून दिलेलं आहे, आपले टोमॅटोसुद्धा एकदम मऊ झालेले आहेत. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे मिरच मसाले ॲड करायचे आहेत. तर यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकलेला आहे, त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर मी धने पावडर टाकलेला आहे. तर माझ्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर नव्हती, तर मी साधी जे आपले घरी तयार केलेली असते तेच टाकलेलं आहे. जर तुमच्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर ती आव आवर्जून टाका, कारण त्याच्याने आपल्या लसुणी मेथीला कलर खूप छान येतो. आणि ते मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि व्यवस्थित मसाले परतून घेतल्यानंतर आपण जी पेस्ट तयार केलेली होती तिळाची, कल शेंगदाणे तीळ आणि डाळव्याची जी पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि थोडंसं जे पाणी ट आपल्या मिक्सरला थोडंफार पेस्ट लागलेली राहती त्यामध्ये पाणी टाकून ते सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पटकन थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकायचं, कारण शेंगदाण्याची पेस्ट असल्यामुळे थोडंसं चिटकलं जातं कढईला, त्यामुळे व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी टाकून याला आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इकडे आपलं जी ग्रेव्ही आहे लसुणी मेथीची ती शिजत आहे, तर त्यास शिजत आहे. त्याचबरोबर मी एका साईडला चपात्या मी ज्या राहिलेल्या चपात्या पण करून घेते. मी दोन तीन करून घेतल्या होत्या अगोदर, बाकीच्या पण करून घेते लगेच, कारण टिफिन द्यायचा, टिफिनला खूप उशीर होते. तर इथे तुम्ही मी एकदा उघडून बघितले की झाले का नाही, तर व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आपल्या लसुणी मेथीची ग्रेव्ही आपण शिजवायला ठेवलेली होती त्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आपण जे तेलामध्ये परतून घेतलेला मेथी होती ते सगळे ॲड करून टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित परतून मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपली lasuni methi एकदम तयार झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडंसं ॲडजस्टमेंटसाठी पाणी टाकलेलं आहे, कारण थो थोडंसं मला घ दट जास्त घट्ट वाटली भाजी, त्यामुळे थोडंसं पाणी टाकले आणि त्यानंतर मी थोडीशी यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकताना ध्यानात ठेवायचं की आपण अगोदरसुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं त्याच्यानुसार आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर इथे बघू शकताय आपली lasuni methi तयार झालेली आहे. जर तुम्ही यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर वापरला असता तर आपल्या भाजीला एकदम कलर ढाबा स्टाईल कलर आला असता. आणि इथे मी तडका दिलेला नाही, जर तुम्ही याला तडका दिला ना तर खरं ढाबा स्टाईल येईल.
आपली भाजी तयार.
झालेले आहे, टिफिन वगैरे भरलेले आहेत. शिवांशची शिवांशसुद्धा स्कूलला गेलेले आहे आणि आत्ता साडे नऊ पावणे दहा दहाला पाच मिनिट कमी आहेत आणि आत्ता मी निघालेले आहे शौर्यला स्कूलला तयार होते, शौर्यला स्कूलला सोडायला. दिवस सकाळी उठल्यापासून स्वतःकडे बघायला टाईमच भेटला नव्हता, कारण थोडंसं उशीर झाला होता आज. तर स्वतःचं आवरून घेतलं आणि पटकन आवरून घेतलं आणि शौर्यचा वगैरे पण टिफिन भरला आणि त्याला घेऊन जाते आता स्कूलला सोडायला.
शौर्य, शौर्य इकडे बघ, बघ. तर आता शौर्याचं आवरून झालेलं आहे, तर आता पटकन मी शौर्याला शाळेत सोडून येते. कुठं चालला शाळेत? स्कूलला चला ना, बाय करा. तर आता शौर्याला शाळेत सोडून येते आणि त्यानंतर मग बाकीची कामं करते. तर आमचा शिरा तयार आहे. कोणी केला शिरा? शिवांशने केला का? हं? चला, तर आता शिरा तयार आहे मस्त. चला आता आपण दोघं पण शिरा.
शौर्यला शाळेत सोडून आल्यानंतर बाकीची सगळी कामे केली मी, घरचं सगळं आवरून घेतलं. तर बाकीचं काहीही शूट केले नाही. स्वयंपाक स सकाळी झाला होता, त्यानंतर सो क्लिनिंग वगैरे करून घेतलं, ते कोणत्याही प्रकारचं शूट केलेलं नाही मी. आणि त्यानंतर आता वाजलेले आहेत पाव तीन वाजले होते, तीनला पाच दहा मिनिट कमीच होते. शो शिवांश शाळेतून आलेला होता आणि त्याला काहीतरी भूक लागली होती, त्या तर काहीतरी खायचं होतं आणि त्याला चपाती भाजी खायची नव्हती, त्यामुळे मला त्याला थो छोट्या भुकेसाठी म्हणून थोडासा शिरा करून दिला. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आमच्या घरी गोडाला कोणीच नाही म्हणत नाही, प्रत्येकजण गोड खातं. तर शिरा मी करून दिला त्याला खायसाठी आणि त्याच्याबरोबर थोडासा मी सुद्धा घेतला. तर शौर्य झोपलेला आहे, झोपला होता तो, त्यामुळं आम्ही दोघांनीच केला आणि दोघां दोघांसाठीच केला होता. तर आता आम्ही शिरा वगैरे खाऊन घेतोय. तर आजची जी आपली स्पेशल रेसिपी होती ती म्हणजे lasuni methi. तर dhaba style lasuni methi तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा. जर रेसि रेसिपी आपली आवडली असेल तर लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि फक्त सबस्क्राईब करू नका बरं का, कारण जे खाली दिलेलं बेल आयकॉन जे बटन आहे ते सुद्धा क्लिक करा, कारण बेल आयकॉनचं बटन क्लिक केल्याशिवाय तुम्हाला माझे नोटिफिकेशन मिळणार नाहीत. आणि जर तुम्ही लाईक फक्त सबस्क्राईबसुद्धा करू नका, लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकमुळं ना माझे व्हिडिओ चार जणांपर्यंत पोहोचायला मला मदत होते. तर प्लीज चॅनल चॅनलला सबस्क्राईब करण्याबरोबर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.